नमस्कार, S M R न्यूजच्या हेडलाइन्समधून हृदयस्पर्शी बातमी. गावी जाताय ना? मग बसमधून सीडबॉल्स फेकत जा. तिवसा येथील कृषिदूतांचा पर्यावरणप्रेमी संदेश. दहा हजार सीडबॉल्स बनवून वृक्षारोपणाला चालना. पर्यावरणाला जपण्यासाठी, वृक्षारोपणाला प्रोत्साहन देण्यासाठी तिवसाच्या आर जी देशमुख कृषी महाविद्यालयाच्या सातव्या सत्राच्या कृषिदूतांनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी दहा हजार सीडबॉल्स बनवून बस स्थानकांवर प्रवाशांना वाटप केले. गावी जाताना माळरान, रिकाम्या मैदानांवर, रस्त्याच्या कडेला किंवा बस थांबली तिथे हे सीडबॉल्स फेका, असा संदेश त्यांनी दिला. या सीडबॉल्समधील कडुनिंब, चिंच, जांभूळ यांच्या बिया मुरून रोपटे उगवतील आणि वसुंधरा हिरवीगार होईल. या उपक्रमात तिवसा तालुक्यातील अनेक गावांतील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी माती, शेण, कंपोस्ट आणि बियांचा वापर करून हे सीडबॉल्स तयार केले. प्रत्येक प्रवाशाला पाच पाच सीडबॉल्स देऊन त्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व समजावून सांगितले. हा उपक्रम प्राचार्य अरुण डहाके, प्राध्यापक सावंत राठी आणि सहाय्यक प्राध्यापक मनोज लुंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवला गेला. विद्यार्थी वैष्णवी बेहरे, प्राची नांदेकर, पूर्वा ठवकर, समीर जिभकाटे, तुषार रेवतकर यांनी विशेष परिश्रम घेतले. किमान पन्नास टक्के बिया रुजल्या तरी हा उपक्रम निसर्गासाठी वरदान ठरेल. पर्यावरण रक्षणासाठीच्या या अनोख्या मोहिमेची सर्वत्र प्रशंसा होत आहे. अधिक अपडेट्ससाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.